सर विधानपरिषदेची नावं जाहीर झालेली आहेत अतिशय आनंदाची गोष्ट आहे की परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पाच नावं जाहीर झाली आहेत विशेषतः आमच्या सगळ्यांचा आग्रह होता की पंकजाताईंना विधान परिषदेमध्ये उमेदवारी दिली जावी केंद्रीय भारतीय जनता पक्षाने ते के मान्य केलं आहे आणि त्यांचं नाव जाहीर केलं आहे त्यामुळे आम्ही केंद्रीय भारतीय जनता पक्षाचे आभार मानतो या युती असं महायुती होणार असं दिसतंय एकूण यादीवर हो म्हणजे काय तुम्हाला शंका असेल राहुल गांधी हिंदूंना असं म्हणले की हिंसक आहेत हिंसा, हिंसा करणार आहेत हिंदू या शब्दावर आज ती अतिशय चुकीचं विधान आक्षेपार्य विधान संपूर्ण हिंदू समाजाचं अपमान करणारं विधान हे राहुल गांधी यांनी केलेलं आहे लोकसभेमध्ये तमाम हिंदू समाजाला त्यांनी हिंसक म्हणणं हा हिंदू समाजाचा अपमान आहे त्यांनी आपले शब्द परत घेतले पाहिजे आणि राहुल गांधींनी जाहीर माफी हिंदूंची लोकसभेमध्ये मागितली पाहिजे अशी आमची मागणी आहे सर, विपक्षीय नेता राहुल गांधीने लोकसभा में जिस प्रकारचे हिंदुओं का अपमान किया है। और सारे हिंदू ये हिंसा करते इस प्रकार से जो उन्होंने वक्तव्य किया है इस वक्तव्य की हम निंदा करते ये तमाम हिंदू समाज को इस प्रकार से हिंसावादी कहना इससे बड़ा अपमान दूसरा कोई हो नहीं सकता राहुल गांधी ने अपने इस वक्तव्य को पीछे लेना चाहिए और लोकसभा में तमाम